गुलाबजामुन म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. गुलाबजामुन हा सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ, लहानांपासून ते थोरांपर्यंत. अगदी पाकात मुरलेले, अगदी टम्म फुगलेले आणि असे मऊसूत मुरलेले, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असेच हे गुलाबजामुन. तर आज आपण पाहतोय गुलाबजामुन रेसिपी. तर नमस्कार, मी Kirtis recipe. तर आज आपण बनवणार आहोत अर्धा किलो खव्याचे गुलाबजामुन अचूक प्रमाणासहित. तर प्रमाण योग्य सांगितलेलं आहे, शेवटपर्यंत पहा. तर इथं अर्धा किलो मी खवा घेतलेला आहे आणि आपल्याला गुलाबजामुनचं जे पीठ बनवायचं आहे, मळून घ्यायचं आहे, तर आपल्याला खव्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला इथं एक स्टीलची वाटी मैदा लागणार आहे. तर मैदा हा आपल्याला गॅसवर काय करायचा, मंद आचेवर आपल्याला चांगला थोडासा सोनेरी रंग होईपर्यंत, तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर मैदा हा मी काय केलं, अगोदर सुजीच्या चाळणीने चाळून घेतला, जवळपास एक दोन वेळेस चाळून घेतला. कारण कसं, कधी जर जुना मैदा असेल, जुनं पॅकेट लागलं तर कधी त्याच्यात असं म्हणजे एखादी जाळी वगैरे क्वचित निघू शकते. तर इथं बघा मैदा छान असा भाजलेला आहे. तर थोडासा तांबूस रंग आलेला तुम्हाला दिसत असेल. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. आता इथे एक ताट घेतलेलं आहे मोठं आणि त्याच्यामध्ये हा अर्धा किलो मी खवा काय केलेला आहे, ताटामध्ये घातलेला आहे. तर ताटामध्ये हा खवा घ्यायचा आणि तो अगोदर मी काय केला, असा हाताने पूर्ण असा मॅश करून घेतला, कारण कसं अशा गोटोळ्या वगैरे असू शकतात. आणि आता हा मैदा आपल्याला काय करायचा, एका चाळणीमध्ये घ्यायचा आहे आणि चाळणीने आपल्याला हा चाळून घ्यायचा आहे. कारण कसं आपण मैदा भाजताना काय होतं, त्याच्या अशा गोटोळ्या बनतात. तर त्या गोटोळ्या अशा सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि पिठामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी इलायची आणि दोन बोटाची एक चिमूट मीठ घालायचं आहे, म्हणजे गुलाबजामुन आपले अधिकच चवदार बनतात. आणि हे आपल्याला पिठात असं मळून घ्यायचं आहे, हा खवा आणि मैदा मळून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला पाण्याची किंवा दुधाची अजिबात गरज लागणार नाही. आता हे आपल्याला खव्यामध्येच हा मैदा जेवढा बसेल तेवढा मळून घ्यायचा आहे. तर इथं बघा पाहू शकतात गुलाबजामुनसाठी इथं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. आता इथं मला पाण्याची किंवा दुधाची बिलकुल गरज लागली नाही. जर तुमचं पीठ जास्तच जर खवा आणि मैद्याचं पीठ जर जास्तच घट्ट झालं तर थोडासा दुधाचा हात लावू शकतात.
आता इथं आपल्याला गुलाबजामुन बनवायच्या अगोदर पाक बनवायचा आहे. तर मी गॅस चालू केला आणि पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये जवळपास मी काय केलं, आता अर्धा किलो खव्याचे गुलाबजामुन आपल्याला बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी पाक लागणार आहे. तर एक ग्लास पाकासाठी मी पाणी घातलं आणि त्याच्यामध्ये पाव किलो साखर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम साखर घातली आणि पाकामध्ये देखील मी थोडीशी इलायची पावडर घातली, म्हणजे सुगंध असा खातानी गुलाबजामुनची चव छान लागते. जर तुम्हाला इलायची घालायची नसेल पाकामध्ये किंवा गुलाबजामुनचं आपण खवा आणि मैदा मळून घेतो तर तेव्हा पण मी इलायची घातली आणि पाकात पण घातली. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरी चालतं. इथं आता आपला पाक छान तयार झालेला आहे. आता आपण लगेचच गुलाबजामुन तळण्यासाठी घेऊया. तर आता इथं बघा गॅस चालू करून मी त्याच्यामध्ये कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आता आपण लगेच गुलाबजामुन बनवणार आहोत. तर काय करायचं, थोडंसं हा खवा आणि मैद्याचं जे पीठ आहे गुलाबजामुनचं थोडंसं गोळा करून घ्यायचा आणि हातावर असा चांगला मऊ करून घ्यायचा, असा असा दाबून असा बराच वेळ हे करायचा, चोळून असा गुलाबजामुन बनवायचा. नाही तर मग काय होईल, जर तुम्ही असं जास्त वेळ असं गोल फिरून जर दाबून नाही तुम्ही गुलाबजामुन बनवला तर तेलात टाकला की कधी कधी फुटला जातो. आता इथं माझे सगळे गुलाबजामुन बनवून झालेले आहेत. तर मी सगळे गुलाबजामुन बनवून एका डिशमध्ये घेतलेले आहेत बनवून. तोपर्यंत इकडं आपलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे आणि आपल्याला आता लगेच गुलाबजामुन तेलात तळण्यासाठी घालायचे आहेत कढईमध्ये आणि तेल छान गरम झालेलं आहे. आता तळताना काय करायचं, गॅस आपल्याला जास्त वाढवायचा नाही. तेल चांगलं गरम झालं की गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, जास्त वाढवायचा नाही. नाही तर मग काय होतं, गुलाबजामुन वरून पटकन तळलेले दिसतात असे, म्हणजे तळलेले वाटतात आणि आतमध्ये ते कच्चेच राहतात. त्याच्यामुळे काय करायचं, मध्यम गॅसवरच आपल्याला हे जवळपास चार ते पाच मिनिट, कधी कधी कमी जास्त वेळ लागू शकतो, तर मंद आचेवरच आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. आणि सारखं काय करायचं, एक एक मिनिटाला किंवा दीड दीड मिनिटाला झाऱ्याने असे आलटीपलटी करून घ्यायचे, म्हणजे हलवत राहायचं. तर पाहू शकतात बघा इथं गुलाबजामुन छान असे इथं आपले तळलेले आहेत आणि कलर देखील पाहू शकतात किती सुरेख असा आलेला आहे. आणि एकही गुलाबजाम आपला पाकामध्ये विरघळलेला नाही किंवा असा फुटलेला नाही. बऱ्याच बायकांकडून काय होतं, गुलाबजामुन हे तेलामध्ये टाकले की विरघळतात, तर आपला एकही गुलाबजामुन विरघळलेला नाही किंवा फुटलेला नाही. आता इथं मी सगळे गुलाबजामुन बघा असे तळून घेते.
आता इथं सगळे गुलाबजामुन बनवून झालेले आहेत तळून. आता इथं काय करायचं, थोडेसे थंड झाले की कोमट पाक आहे तोपर्यंतच, कोमट पाकातच आपल्याला सगळे गुलाबजामुन पाकामध्ये जेवढे मुरतील तेवढे असे पूर्ण चमच्याने असे पाकामध्ये असे दाबून हे करायचे आहेत, म्हणजे असे चमच्याने, आणि झाकण ठेवायचं आहे. आणि नंतर लगेच पंधरा वीस मिनिटांनी हे मुरले जातात किंवा अर्ध्या एक तासाने. तर पाहू शकतात बघा इथं आता मी एका वाटीमध्ये गुलाबजामुन घेते, तर किती अगदी मऊसूत अगदी लुसलुशीत इथं आपले गुलाबजामुन तयार आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे इथं गुलाबजामुन तयार आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे.